तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका वेब्स आणि यूट्यूबच्या पहिल्याच व्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि आपण आता इथून निघालोय थेट, कुठे चाललोय ते तुम्हाला मी पुढे पुढे सांगेलच. आता यो आमच्या यवतचा ब्लोशर फाटा आणि तो बघा कसलं छान खतरनाक असं क्लायमेट आहे, तुम्ही बघू शकता. आणि माझं तर बघा काय झाले, काय विषयच नाही, टकाल करून टाकलं होतं. काय सांगायचं तुम्हाला आता, विषय जोरात होता. आणि हे बघा कसलं क्लायमेट आहे खतरनाक असं, कसं आहे जोरात. आणि ह्यो आमचा बघा ऋषीभाऊ युट्यूब ब्लॉगर आहे, विषय जोरात आहे. आणि आम्ही आलो इथून डायरेक्ट कासोटे फाट्यावर आणि आम्हाला लागला पाऊस. तर पाऊस तुम्ही बघू शकता कसला विषय जोरात. आणि ऋषीभाऊ काय म्हणतात बघा आता तुम्ही फक्त बघा कसले भिजलेत बघा तुम्ही. आता आपण त्यांच्या जवळ जाऊ, बघा कसा विषय आणि काय म्हणतात बघा बरं का, फक्त विषय फक्त बघा. हे बघा आधी आहे ना क्लायमेट बघून घ्या तुम्ही, मग नंतर ना ऋषीभाऊ काय म्हणतात.
काय आणलंय आतमध्ये बॅगेत?
जर्किंग आणलंय ना बाबा.
आणलंय का? मग काढतो का?
घालायचे आपण भिजू शकतो का? तर मी म्हणलं चल भाऊ तू आणले जर्किंग तर तू जर्किंग घालून घे, रेनकोट. तसंच आपण मग पुढे गेलो. कसला विषय होता पावसाचा, मोकार पाऊस लागला आहे घातली विषय झाला. तर भाऊ म्हणतो की मी जर्किंग घालतो. आता तुम्ही बघा भाऊ काय करतोय, पुढं पुढं बघाच तुम्ही फक्त. हो का, गॉगल बिगल पुसून घेतोय, च्या आईला रुमाल तोंडाला बांधलाय आणि माझ्या शर्टला गॉगल पुसतोय. असं तर हाय आमचा युट्यूबवर. आणि बघा कसा दिसतोय, झंकी पंकी दिसतोय का नाही? विषय लय जोरात आहे, युट्यूबर आहे तो. बघा आता मोबाईलमध्ये बायकोचा आलाय का कोणाचा आलाय कॉल, नुसता चेक करतोय का बघतोय. हा गोरे गोरे मुकडे पे काला काला चष्मा कसा आहे? हा ॲपल आहे ॲपल, माहिती आहे आम्हाला. हा हा बरं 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 चालते चालते, हा असंच करा. हे बघा पाऊसचा विषय लय जोरात होता. पाऊस येत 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 लय लय पडला, म्हणजे लय पडला, वाढतच चालला होता पाऊस. तर आम्ही म्हणलं आता इथून पुढं कसा तरी विषय होईल. पण थोड्याच वेळात भाऊ म्हणला काय म्हणतो बघा फक्त तुम्ही.
जर्किंग काढलंय पण पाऊस पण लय, जाता पण येणार नाही पुढं.
विषय लय हार्ड आहे.
तर आता विषय होणार होता पावसाचा. तर भाऊ म्हणतो की मी घालून घेतो आता. कसा आहे विषय भाऊ, कसा घालतोय फक्त. हा तुम्ही सांगा फक्त, तुम्ही पण रेनकोट घालता का पावसात? आणि आता हे क्लायमेट वगैरे झालं बिलं, भाऊ घालून घेतोय सगळं. आता ते फक्त वरचं राहिलं होतं माझ्या बॅगेत, तर मग बॅगेतनं त्याने भाऊने काढून घेतलं. आता भाऊ म्हणतो की मी घालून घेतोय. तर विषय झाला, पुढं आलो मग पुढे मग पेट्रोल टाकावं म्हणलं. भाऊने पेट्रोल बिट्रोल कसा विषय, क्लायमेट वगैरे लय खुंकार झालं होतं. पाऊस पडून पुढच्याच थोड्याच अंतरावर मग जरा ऊन बिन पडलं होतं. कसा आहे पाऊस बिऊस असा विषय झाला. भाऊ म्हणला की मी पेट्रोल टाकतो. आणि पेट्रोल भरताशी काय आली आपली RX 100.
RX कशी मग धिंगाणा गोलीगत.
आलो आम्ही थेऊर फाट्यावर. तर हा थेऊर फाटा आहे आणि मग इथून थेऊर फाट्याचं क्लायमेट बघू शकता तुम्ही. म्हणलं कटकटच व्हिडिओ घ्या, पहिल्याच vlog आहे. तर आलो बिलो मस्तपैकी, टर्न बिन होता. थेऊर फाट्या बसलाच आहे, थोड्याच अंतरावर आहे. तर बघू शकता कस काय विषय जोरात. आणि आम्ही चाललो होतो एका ठिकाणी, तर तुम्हाला हे बघा कसे आहेत विषय, कसे हातभेद करतात विषय. आणि आला आपण आता केसनंदमध्ये, डायरेक्ट केसनंद मधला शॉट घेतलेला आहे. आणि आता जाता जाता मग मस्तपैकी क्लायमेट वगैरे बघा तुम्ही. आपण कुठं चाललोय तुम्हाला मी दाखवणारच आहे. डोंगर बिंगर बघू शकता. आता ह्या साईडला पण तुम्ही डोंगर बघा, कसा आहे विषय, जोरात आहे का नाही? तर मग आम्ही आता पुढे आलेलो आहे, पुढे आलेलो आहे. डायरेक्ट कुठं आलो मी तुम्हाला दाखवतो. टर्न मारतोय पेरणे फाट्यावर लोणीकंदमध्ये. आणि आता आपण कुठं आलोय हे तुम्हाला दाखवतो. हे बघा आता कसा आहे विषय. आता तुम्हीच बघा फक्त पुढं की आपण कुठे आलोय. कुठे नात करतो काय, यायलाच लागते हॉटेल भाग्यश्री. कसा आहे विषय, इथं आलो बिलो मस्तपैकी जोरात. पेरणे फाटा लोणीकंदमध्ये हे हॉटेल झालेले, भाग्यश्रीची दुसरी शाखा. तर झाला बिला विषय, तुम्हाला लोकेशन वगैरे सांगतो. हे लोकेशन. चला मग तिथे गेलो बिलो मस्तपैकी आपले फॅन लोक वगैरे भेटले मस्तपैकी. त्यांना मी म्हणलं, आता पहिलाच युट्यूबचा vlog होता, त्यांनी भेटलो भेटलो मस्तपैकी, हात वगैरे मिळवले, संभाषण वगैरे केले. त्यांना मी बोललो बिललो मस्तपैकी. भाग्यश्रीला आले होते, बरं वाटलं जरा, आपलं पण कुठे नाव होते थोडंफार. मग भाग्यश्री हॉटेलला आल्यावर जरा म्हणजे मस्तपैकी पोटपूजा तर केलीच, पण आता तुम्हाला पुढे पुढे दाखवतो की काय काय झालं. विषय लय जोरात होता. आणि तुम्ही गर्दी बिर्दी बघू शकता, टॉप लेवलची गर्दी होती. ते विचारत होते मला, फोटो बिटो काढले मस्तपैकी, स्माईल वगैरे दिली. कशी मग आपल्या पब्लिकची स्माईल वगैरे कसे आहेत, हात बीत नुसते डोक्यावर टॉप लेवलचं होतं. मग नंतर आत गेलो, कसे आहेत मग चुलीवरच्या झणझणीत भाकरी बिकरी मस्तपैकी, अशा नुसते गावरान, अशा नुसते नाही का चुलीवरचे झणझणीत चव बिव एक नंबर देतात. आणि पुढे गेलो आता, तर आपण बघतोय कसं आहे मग मटणाचा बेत कशी तरी मग दाबात नुसता जाळ आणि दूध संघटित होता. कसा आहे विषय, पब्लिक विब्लिक जाम गोळा झालं होतं आणि एवढा लोड होता ना पब्लिक की काय सांगायलाच नको. कसा आहे विषय, अरे अरे तोंडालाच पाणी सुटलं बघून. दोन तीन तर
मटण खाल्लं तू? एकदम परफेक्ट शिजलेलं आहे.
हो का? मग आता एक नंबर क्वालिटी आहे भाग्यश्री हॉटेल. नाद करतो काय? कसं आहे पीस बीस कसे आहेत? भात आहे खाल्लेले. लेट सर्व्हिस आहे पण क्वालिटी एक नंबर आहे.
रस्सा बिसा आणि रस्सा बिसा कसा विषय, पीस वगैरे एकच नंबर होते. हे दोन युट्यूबर आहेत आणि त्यांच्या नादाने मला बी याड लागले युट्यूबचं. काय विषय नाही पब्लिक, कसा आहे विषय. अरे तोंडालाच पाणी सुटतं, क्वालिटी एकदम. तुम्ही पण एकदा नक्की विजिट द्या. तर आता पुढे गेलो मस्तपैकी. कसा आहे आंधी मेहंदीचा रसा बिसा आला होता. असली भूक जाम लागली होती, सकाळनं काहीच खाल्लं नव्हतं. आणि ह्यांचं मध्येच माझं शूट करा आणि माझं शूट करा. काय आता शूट तर करावं लागतंय गेले मानल्यावर. शूट बीट केलं मस्तपैकी. कसा आहे झणझणीत. भाऊ म्हणला हे असं करतो आणि तसं करतो आणि भाकरे खातो आणि हे करतो. तर भाऊने मग विषय जोरात केलेला आहे. त्याच्याकडे बघून माझ्या तोंडाला पाणी सुटायला लागलं. एक नंबर रस्सा बिस्सा बघून. आता बघू कसा आहे विषय जोरात. म्हणलं शूट करू, पहिल्यांदाच केलं होतं. तसं मित्राचं शूट करतोच आपण, पण जरा नाही का वेगळ्या पद्धतीने होतं. त्यांनी स्टिक वगैरे आणलं होतं, ते काय आपल्याला पकडा येत नव्हतं, पण केलं बाबा शूट तर केलं. आणि त्यांची माहिती बीती सांगितली, इकडून आलोय तिकडून आलोय, ह्या गल्लीतून घुसलोय त्या गल्लीतून घुसलोय आणि बरोबर थेट भाग्यश्रीला आलोय. नात करतो का जेवायला यायलाच लागते, असा विषय झाला. एकदा नात करतो का यायलाच लागते, परत एकदा बोलतोय भाऊ. आता बघा इथं हे आपलं लक्ष फक्त तिथंच, कॅमेरा ऍडजस्टमेंट. काय करणार, होता आपला विषय. आपल्याला शॉकिंग आहे आपण व्हिडिओचा, पण काय करणार. तर लय क्वालिटी भारी होती. तर पुढे आलो आपण. ही गर्दी बिर्दी बघू शकता तुम्ही, कसा आहे विषय जोरात. नाव ऐकलं की वातावरण टाईट होते भाग्यश्री हॉटेल. आणि गर्दी लईच लईच खतरनाक होते. आम्हाला वेटिंगला थांबावं लागले एक तासभर. परत बाहेर आलो, बाहेरचं लोकेशन वगैरे दाखवलं. गर्दी वगैरे तर भरपूर होतीच. आणि मग नंतर ना आम्ही निघालो डायरेक्ट, तो युट्यूबर होता त्याच्या शॉपवर निघालो. आता मग म्हणलं जरा नाही का एक नंबर नियोजन वगैरे करावं, काय त्यांचं चाललं होतं, हे करा ते करा असं करा तसं करा. तुम्ही क्लायमेट वगैरे बघून घ्या. आता पहिलाच व्लॉग आहे त्यामुळे शूट केलेला आहे. आता आवाज बिवाज कसा आहे जोरात तुम्ही सांगा. परत त्यांच्या शॉपवरून परत आम्ही रिटर्न माघारी आलो. डायरेक्ट परत जाताना सांगितलं भाग्यश्री हॉटेलला आलो. तुम्ही आलात तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि.